प्रेमींनो नमस्कार. शिक्षक पात्रता म्हणजेच TET परीक्षा आता जवळच येत आहे. त्या दृष्टीने आपण काल गणित विषयाची पूर्वतयारी कशी करायची या संदर्भात अभ्यास केला. आज आपण गणित विषयाची जलद तयारी करत असताना काही प्रश्न उत्तरेसुद्धा समजून घेणार आहोत, जे या प्रश्न परीक्षेभिमुख असतात आणि येत असतात. तर चला आपण तयारी करूया. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तर या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गणित विषयाची जलद तयारी करायची असेल तर पेपर 1साठी आपण प्रश्नोत्तरे समजून घेऊया. तर गणित विषयामध्ये 30 गुण असतात आणि त्या 30 गुणांसाठी एक मुख्य घटक खालीलप्रमाणे आपल्याला दिसतात, जसं की संख्याज्ञान आहे, आकृतिबंध व मापन आहे, गणितीय संक्रिया आहेत, आकडेवारी आणि डेटा विश्लेषण आहे आणि गणित शिक्षणशास्त्र म्हणजे पेडॉगॉजी आहे. तर असे या घटकांचे आणि काही उपघटक आहेत त्यांचे या सर्व घटकांवर प्रश्न विचारले जातात. आपण घटकनिहाय काही नमुनात्मक प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, संख्याज्ञान संक्रिया जो विभाग आहे त्याच्यामध्ये काही नमुनात्मक प्रश्न उत्तरे आहेत. एक याच्यामध्ये संख्यांचा गुणाकार किंवा मग अपूर्णांक संख्या, लसावी मसावी असे साधे प्रश्न येतात, परंतु ते प्रश्नसुद्धा आपल्याला बऱ्याचदा कन्फ्यूज करत असतात. उदाहरणार्थ 125 गुणिले 8 बरोबर किती? तर हा या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी काढलेलं आहे 1000. हे सामान्य गुणाकाराचं उदाहरण आहे, परंतु बऱ्याचदा इथे आपल्याला वेळ मिळत नाही, वेळ कमी पडतो म्हणून ऑप्शन पण असतात 1000, 10,000, 1 आणि 1 लक्ष, 100 अशा प्रकारचे सारखे ऑप्शन असल्यामुळे आपले गफलत होते आणि आपण गुणाकार करताना वेळ लागतो म्हणून अंदाजाने उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि इथेच आपण चुकतो. तर हे स्टॅटिस्टिकली आपण गुणाकार करून घेतला पाहिजे किंवा आपला तर्क आणि अनुमानाच्या आधारे आपलं उत्तरापर्यंत पोचलं पाहिजे. जसं की 125मध्ये 100 जर घेतले आपण, 25 बाजूला ठेवून 100 100 8 वेळा घेतला तर 800 होतात आणि 25 25 8 वेळा घेतला तर 200 होतात, असे एकूण 1000 होतात. म्हणून गुणाकार न करता सरळ उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचता येतं. हे शॉर्टकट कीचा वापर आपल्याला करता येतो. पुढचा प्रश्न आहे 1 भागिले 2 किंवा 1 द्वितीयांश अधिक 1 तृतीयांश, तर 1 अंश छेद 2 अधिक 1 अंश छेद 3 यांची बेरीज किती? तर आपण या संदर्भातलं जेव्हा आपण करायला जातो त्यावेळेस आपल्याला समान पाया करण्यासाठी आपल्याला करावं लागतं आणि मग समान पाया करत असताना मग लसावी काढून मग तिरकस गुणाकार करून त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागतं. योग्य उत्तर आहे 5/6. तर हे उत्तरसुद्धा आपल्याला काही 25 ते 30 सेकंदामध्ये काढता आलं पाहिजे किंवा 1 मिनिटाच्या आत काढता आलं पाहिजे. याचीसुद्धा आपल्याला तयारी करावी लागेल. पुढचा प्रश्न आहे याच्यात की 0.7 75 चे भिन्न रूप काय, की आता 0.75 म्हणजे पाऊण भाग, पाऊण भाग म्हणजेच काय की 3 चतुर्थांश भाग. आता इथे ऑप्शन असतात 2/4, 3/4, 1/4 किंवा अजून काही ऑप्शन वेगवेगळे असतात आणि आपण कन्फ्यूज होतो. तर 0.75 म्हणजे 75 म्हणजेच काय की तो पाऊण भाग आहे. मग पाऊण भाग म्हणजेच 75% आहे, तो 75% आहे म्हणजेच तो चारातला तिसरा भाग आहे, म्हणून 3 अंश छेद 4 हे उत्तर आहे. इतकं सोपं उत्तर असतं, परंतु बऱ्याचदा इथेही आपली चूक होते, म्हणून तयारी करताना थोडंसं यासाठी पण काही प्रश्न तयारी करा. पुढचा प्रश्न आहे दोनाचा घन किती? 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 2 2 संख्या 3 वेळा जर घेतली तर 2 गुणिले 2 4, 4 गुणिले 2 8 होतात. तर हे उत्तरसुद्धा आपल्याला काढता येतं सहज. पुढचा प्रश्न आहे 1000मध्ये किती शेकडे आहेत? आता 1000मध्ये किती शेकडे 250 आहे. 250 हा 1000चा कितवा टक्केवारीचा भाग येतो? तर 250 भागिले 1000 गुणिले 100 असं जर आपण गुणाकार केला तर सरळ आपल्याला 25% उत्तर येतं. किंवा मग आपण सोप्या पद्धतीने गेलो तर 1000च्या निम्मे 500 असतो की तो निम्मा भाग असतो म्हणजे 50% असतो, आणि 1000चा 250 हा चौथा भाग असतो म्हणजे तो 25% असतो. म्हणजे या दृष्टीने आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं कोणत्याही प्रकारे गणिती क्रिया न करता. पुढचा प्रश्न आहे 1.5 गुणिले 2.5. आता या प्रश्नाचं उत्तर करत असताना सरळ 15 गुणिले 25 हे उत्तर आपल्याला करायचं. त्याचं उत्तर येतं 375 आणि दोघांमध्ये एक एक दशांश अपूर्णांक असल्यामुळे आपल्याला 2 दशांश अपूर्णांक मागून सोडावे लागतात, म्हणून 3.75 हे उत्तर त्याचं अचूक आहे. इतकं सोपं उत्तर आहे की 15 गुणिले 25 करायचं आणि दशांश नंतर 2 अंक सोडून पुढे यायचं तर 3.75 उत्तर येतं. अशा पद्धतीने उत्तरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे 1 अंश छेद 4 भाग म्हणजे किती टक्के? आता हा प्रश्नसुद्धा तसाच आहे की चारातला एक भाग म्हणजेच 25%, चारातला 2 भाग म्हणजेच 50%, चारातला 3 भाग म्हणजेच 75%. तर या पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं शोधली पाहिजेत, म्हणून उत्तरापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे 3, 6, 9 आणि 9च्या पुढे संख्या कोणती आणि मग 15. तर इथं उत्तर सोपं आहे की बऱ्याचदा आपण 3 अधिक 3 6, 6 अधिक 3 9, 9 अधिक 3 12 अधिक ते सुद्धा आपल्याला उत्तर 12पर्यंत पोहोचता येतं. म्हणून आपण सर्वजण उत्तर शोधताना त्याच्यातल्या संख्येचा जो क्रम आहे तो कशा पद्धतीने आहे हे शोधून आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे 1 किलो म्हणजे किती ग्रॅम? आता हे उत्तर अतिशय सोपं आहे, पण पर्याय दिलेले असतात. 1 किलो म्हणजे 100 ग्रॅम, 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, 1 किलो म्हणजे 10,000 ग्रॅम, 1 किलो म्हणजे असे पर्याय जवळपास पोचणारे असतात, मग आपण कन्फ्यूज होतो. आता इथे 1 किलोचं उदाहरण आहे, ते अर्धा किलोचं येऊ शकतं किंवा 750 ग्रॅमचं येऊ शकतं किंवा अजून भिन्न येऊ शकतं. तर मापनाचं मूलभूत रूप आपण समजून घ्या आणि पटकन कसं उत्तर शोधता येईल ते पण बघा. जसं लिटरचं उदाहरण आहे पुढे की 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर, तर हे पण उत्तर तसंच आहे की 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर द्रव मापनाचं प्रमाण हे आपल्याला कळलं पाहिजे, म्हणून हा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. असे प्रश्न आपल्याला येत असतात. प्रश्न आता आकृतीबंध आणि मापन या दुसरा जो घटक आहे त्याच्यावर काही प्रश्न येतात की ज्याच्यामध्ये आकृतीबंधमध्ये आयत असेल, चौरस असेल किंवा इतर त्रिकोण असेल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या असतात की ते त्याच्यावर आधारित प्रश्न येतात. हा सोपा प्रश्न आहे. आयताचं क्षेत्रफळ म्हणजे काय, तर लांबी गुणिले रुंदी. आयताचं मूलभूत सूत्र आपण पाठ केलं तर संख्या जरी दिली असली तरी आपण पटकन उत्तर सोडू शकतो. मग इथं चौरस येतो, कधी त्रिकोण येतो, कधी अजून वेगवेगळ्या प्रकारचे येतात की त्याची आपल्याला क्षेत्रफळ विचारले जातात, तर त्या सूत्राच्या मदतीने आपल्याला शोधता आलं पाहिजे. जसं पुढचा प्रश्न आहे घनफळ. घनफळाचं सूत्र काय की लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आपल्याला काही संख्या दिली असतात, एखादी वस्तूचे घनफळ काढायचं असतं तर ते लांबी असते, रुंदी असते किंवा उंची दिलेली असते, मग घनफळ काढता येतं. किंवा घनफळ दिलेलं असतं आणि आपल्याला लांबी रुंदी दिलेली असते, उंची काढायची असते. असे क्रॉस व्हेरिफिकेशनचे प्रश्न येतात. म्हणून आपल्याला त्रिमितीय आकृती ज्या असतात त्या त्रिमितीय आकृत्यांचं मापन कसं करायचं हे आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि त्याचं क्षेत्रफळ असेल, घनफळ हे काढता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे वर्तुळाचा परिघ. आता वर्तुळाचा परिघाचा आपल्याला माहिती आहे 2 pi r, 2 pi r, pi म्हणजे काय, आर म्हणजे काय, पाय म्हणजे 3.14 किंवा 22 सप्तमांश. या प्रकारे आपण जे उत्तर असतात ते आर म्हणजे त्रिज्या, तर हे सुद्धा आपल्याला वर्तुळाच्या परिघाचं सूत्र माहीत पाहिजे. इथे एखाद्या संख्या दिलेली असते तरी महत्त्वाचे सूत्र आपण पाठ करून घ्या. चौरसाचं क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू, चौरसाच्या सर्व बाजू समान असतात म्हणून बाजूचा वर्ग हेच त्याचं उत्तर असतं. तर असे काही प्रश्न आपल्याला येतात. त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला 1/2 गुणिले लांबी गुणिले उंची या प्रकारे आपल्याला प्रश्न असतात. म्हणून त्रिकोणाचं मूलभूत सूत्र पण आपण समजून घ्या, याच्यावर सुद्धा काही प्रश्न आपल्याला येतात. पुढचे प्रश्न असे येतात की 1 मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात, तर मिलीमीटर असतात, सेंटीमीटर असतात. तर हे आपल्याला समजून घ्यावं लागतं. मापनाचं प्रमाणामध्ये मिलीमीटर, सेंटीमीटर हे सर्व बारकाईने जर समजून घेतलं तर सहज उत्तर आपलं योग्य पद्धतीने येतं. 1 हेक्टरमध्ये किती चौरस मीटर असतात किंवा 1 हेक्टरमध्ये किती एकर असतात, असे प्रश्न असतात की जमीन मापनाचे प्रमाण असतात, त्यामुळे त्या प्रमाणाशी आपल्याला ते उत्तर शोधता आलं पाहिजे. 1 किलोमीटरमध्ये किती मीटर असतात, तर ते सुद्धा आपल्याला अंतरमापनाचं प्रमाणसुद्धा आपल्याला माहिती पाहिजे की 1000 मीटर त्याचं उत्तर आहे. या पद्धतीने आपण आकृतीबंध आणि मापनाचे उत्तर सहजरित्या शोधू शकतो. पुढचा प्रश्न आहे घन आकृती म्हणजे काय. त्रिमिती आकृती असते, घनमध्ये लांबी, रुंदी, उंची असलेली आकृती असते, त्याला घन आकृती असं म्हटतात. घनफळाचे एकक काय आहे, तर घन सेंटीमीटर, सेंटीमीटरचा घन हे घनफळाचे एकक आहे. म्हणून त्रिमितीय मापनासाठी याचासुद्धा वापर कसा होतो हे आपण समजून घ्या.
आता पुढच्या गणिताचा घटक येतो की आकडेवारी आणि डेटा विश्लेषण, याच्यावर काही प्रश्न येतात. याच्यामध्ये विशेषतः सरासरीचे प्रश्न येतात की 5 संख्या दिलेल्या असतात की 60, 70, 80, 90, 100 या 5 संख्यांची सरासरी किती, त्याचे पर्याय दिलेले असतात. तर सरासरी काढताना आपण एक त्यांची बेरीज करतो आणि किती संख्या आहेत त्याला भागले तर आपल्याला सरासरी सहज काढता येते. पण बऱ्याचदा आपण सरासरीमध्ये सुद्धा चुकतो, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक संख्यांची सरासरी काढण्याची प्रक्रिया आपण थोडं प्रॅक्टिस करून घ्या. तक्त्यामधून माहिती कशी मिळते बघा, काही तक्ते दिलेले असतात, त्याच्यातून निरीक्षण आणि विश्लेषणाच्या आधारे आपल्याला तक्त्यातून माहिती मिळत असते. डेटा विश्लेषणाच्या संदर्भात असेल, आकडेवारीच्या संदर्भात असेल, तर तिथे एखादा तक्ता दिलेला असतो की तिथे शेतीविषयक काही बाब असेल किंवा काही पिकांविषयक काही असेल तर कोणतं पीक जास्त घेतलं जातं किंवा कोणत्या पिकाचं उत्पन्न जास्त आलं आहे. आकडेवारीचं मूलभूत तत्त्व आपण निरीक्षण आणि विश्लेषणातून करू शकतो. आकडेवारीमध्ये बार ग्राफ वापरतात का, तर हो, तर तुलना करण्यासाठी आपल्याला बार ग्राफ वापरावा लागतो. किंवा असा प्रश्न असतो की बार ग्राफ कशासाठी वापरतात, तुलना करण्यासाठी, त्याच्यासाठी अजून वेगवेगळे पर्याय दिले जातात. मग योग्य पर्यायापर्यंत आपण पोहोचण्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त आलेली संख्या म्हणजे काय, तर संख्या दिलेल्या असतात 7 9 9 5 9 9 3 9 9 9 अशा संख्या असतात. आणि मग तिथे आपल्याला मोड विचारलेला असतो की आकडेवारीमध्ये एक विशिष्ट माप असतं की सर्वात जास्त वेळा आलेली संख्या कोणती आहे, तर ते शोधण्याचं काम आपल्याला करावं लागतं. सर्वात मधली संख्या म्हणजे काय, तर मीडियन आपण जे संख्याशास्त्रानुसार आपण मध्यिका म्हणतो किंवा त्याच्यामध्ये काढत असताना क्रमवारी नुसार आपण मधली संख्या जी शोधतो ती आपल्याला मध्यिका किंवा मीडियन म्हणून आपण ओळखतो. तर हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. गणित शिक्षणशास्त्रावर पण काही प्रश्न येतात, पेडागॉजिकल काही 8-10 प्रश्न आपल्याला येत असतात 30पैकी. तर ते गणिताचं D.Ed आणि B.Ed, D.Ed आणि B.Ed किंवा DLEDच्या संदर्भातल्या ज्या कोर्स आहे त्याच्यामध्ये गणिताचे काही पेडागॉजीचे प्रश्न आहेत ते पण समजून घ्या. जसं पियाजेने कोणती संकल्पना मांडली, तर तिथे संज्ञानात्मक विकास हा पियाजेचा संकल्पनात्मक बाब आहे, तर ते आपल्याला माहिती पाहिजे. त्या वेगवेगळे पर्याय असतात ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. वायगोत्स्कीने काय सांगितले, झोन ऑफ प्रॉक्सिमेंटल डेव्हलपमेंट, शिक्षकांच्या मदतीने शिकण्याचा झोन असतो त्याला म्हणतात झोन ऑफ प्रॉक्सिमेंटल डेव्हलपमेंट. तर या ठिकाणी पण आपल्याला पर्याय दिलेले असतात आणि आपण नेमके पर्याय चुकतो, म्हणून गणित शिक्षणशास्त्रामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण समजून घ्या. त्रुटी म्हणजे काय, शिकण्याचा भाग सुधारणा करण्याची संधी, असे काही प्रश्न येतात. ब्लूम्स टेक्सॉनॉमीवर पण अनुप्रयोग म्हणजे काय, तर संकल्पना वापरणे म्हणजे उदाहरण सोडवणे, या दृष्टीने आपण स्पष्टीकरण जर बघितलं तर या प्रश्नांची उत्तरेसुद्धा आपल्याला शोधता येतात. गणित शिक्षणात कृतींचा वापर का करावा, तर समज वाढवण्यासाठी, अनुभवातून शिकण्यासाठी आपण कृतींचा वापर करतो. म्हणून गणित शिक्षणामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग जे आहे तर ते गरजेचं काय आहे, तर याचं उत्तर समज वाढवण्यासाठी किंवा प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्यासाठी असतं. तर अशा प्रकारे प्रश्न येतात की मी या घटकामध्ये आज आपल्याला कसे प्रश्न येऊ शकतात या दृष्टीने आपल्याला तयारी केलेली आहे. पुढच्या घटकामध्ये मी नेमके वस्तुनिष्ठ पद्धतीने 4 पर्यायाचे बहुपर्यायी प्रश्न उत्तर आपल्यासोबत गणिताचे घेऊन येणार आहे.
आपण निश्चित बघा, गणित हा अतिशय सोपा विषय असतो, पण त्याला आपण कठीण समजतो आणि गणिताचे सोपे सोपे प्रश्नसुद्धा आपले चुकतात. म्हणून आपल्या सर्वांना मी आवाहन करेल की गणिताची थोडीशी बारकाईने तयारी करा, महत्त्वाचे सूत्र आणि संकल्पना समजून घ्या. त्याच्यामध्ये क्षेत्रफळ, घनफळ असेल किंवा सरासरी असेल किंवा आकृत्यांची स्पष्टता पण समजून घ्या. त्यानंतर आपण रिव्हिजन करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये गणिताचे प्रश्न कसे आले ते थोडं सोडून बघा, त्याचे प्रश्नांचे उत्तरं चेक करून बघा, चुकांचं विश्लेषण करा, कशामुळे आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता आलं नाही किंवा चुकीचं उत्तर का झालं यापर्यंत पोहोचा. वेळेचं नियोजन करा, टेस्ट द्या. आता शेवटचे 10-12 दिवस बाकी आहेत, म्हणजे 10च दिवस बाकी आहेत, तर त्या 10 दिवसामध्ये आपण कशी तयारी कराल? तर गणिताची आपण तयारी केली तर सहज 15-20 मार्क आपल्याला मिळतात. चांगला अभ्यास केला तर 25पर्यंत मार्क मिळू शकतात. म्हणून थोडी तयारी करा. आपल्याला नेहमीप्रमाणे मी यशासाठी टिप्स देणार आहे की दररोज ठराविक वेळेला अभ्यास करा, समजून घेऊन अभ्यास करा, पाठांतर करू नका, टाळा. <clears throat> वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, डिजिटल साधनांच्या मदतीने अभ्यास करा. शेवटच्या 10 दिवसामध्ये अतिशय शांत चित्ताने, शांत मनाने आत्मविश्वासपूर्ण अभ्यास करा. आपल्याला यश निश्चित मिळणार आहे. मी आपल्यासोबत आहे. आपल्या सर्वांना या परीक्षेसाठीच्या अभ्यासासाठी मी शुभेच्छा देईल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आपल्याला अजून कुठल्या विषयाचं गायडन्स हवं आहे ते पण कमेंट्स करा. आपल्या मित्रांना शेअर करा. आपण आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर आपले मनापासून धन्यवाद.